एक विदेशी अभ्यासक म्हणतो बघा, जर छत्रपती शिवाजी महाराज, पोरांनो नीट ऐका, छत्रपती शिवाजी महाराज जर आमच्या देशात जन्माला आले असते ना, तर आम्ही आमच्या मुलांना स्पायडरमॅन, आयर्न मॅन सारख्या कथा सांगितल्या नसत्या. म्हणजे विदेशी राष्ट्र पिढी घडवताना प्रेरणास्रोत म्हणून कोणाला समोर ठेवताय, तर छत्रपती शिवाजी महाराजांना. आणि ज्या मातीत छत्रपती शिवाजी महाराज घडले ते तुम्ही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना फक्त जात आणि धर्म याच्या पुरतच बंदिस्त केले. आणि शिवाजी महाराजांचं उत्तुंग व्यक्तिमत्व तर ढगांचा गडगडाट, टाफांचा दणदणाट, तलवारीचा खणखणाट आणि विजांचा कडकडाट याच्या पलीकडे जाऊ दिलं नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना ढाल, तलवार याच्या पुरतच मर्यादित केलं आणि इथंच महाराजांना एका भिंतीत जखडून महाराजांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आम्ही इथंच बंदिस्त केलं. अहो, प्रत्येकानं प्रत्येक महापुरुषाला जातीत वाटून घेतलंय. एक कवी फार सुंदर म्हणतो बघा, मराठ्यांनी वाटून घेतलं छत्रपती शिवरायांना, दलितांनी वाटून घेतलं भारतरत्न भीमरायांना, अण्णाभाऊ आमचे मातंगाने गायली गाणी, अहिल्यामाई म्हणलं की धनगरांची राणी, महात्मा फुलेंना घरी न्यायला जमलेच सारे माळी, आणि महापुरुषांच्या विचारांची इथंच झाली होळी. ही परिस्थिती आज आमची झाली. म्हणजे महापुरुषांचं शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांचं जे अथांग विचारांचं वटवृक्ष होतं ना, ते आम्ही जाती जातीत तोडलं, सगळी लाकडं वाटून टाकली आणि ती लाकडं आम्ही आमच्या घरात सुद्धा सांभाळून ठेवू शकलो नाही. ते लाकडं आम्ही चुलीत घातली आणि त्याच्यावर स्वयंपाक बनवला. असं म्हणायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. म्हणजे प्रत्येक महापुरुषाला वाटून घेतलंय. छत्रपती शिवाजी महाराज असोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत, महात्मा फुले असोत. पण मला इथं एक सांगायचंय की ज्यावेळी संपूर्ण हिंदुस्थानात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा विसर पडला होता, त्यावेळी सर्वात अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावलाय महात्मा फुलेंनी. महाराजांवर पोवाडा लिहिलाय, कुळवाडी भूषण पोवाडा गातो भोसल्यांचा, छत्रपती शिवरायांचा. आणि सर्वात अगोदर शिवजयंती सुरू केली महात्मा फुलेंनी आणि ते महात्मा फुले ओबीसी आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताचं संविधान लिहिलंय आणि संविधान लिहून झाल्यानंतर एका पत्रकारानं त्यांना विचारलंय की तुम्हाला संविधान लिहिताना जास्त त्रास झाला असेल, तुम्ही नेमकं संविधान लिहिताना प्रेरणा कोणाला समोर ठेवलंय? तेव्हा बाबासाहेब उत्तर देत आहेत की मला संविधान लिहिताना जास्त त्रास झाला नाही, कारण शिवरायांचं स्वराज्य माझ्या नजरेसमोर उभं होतं. एवढंच नाही तर बाबासाहेबांच्या प्रत्येक पत्रावर अगोदर जय शिवराय लिहिलेलं असायचं. बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली रायगडाच्या पायथ्याला, का जाळली? तर ज्या मनुस्मृतीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला, ती मनुस्मृती बाबासाहेबांनी रायगडाच्या पायथ्याला जाळून टाकली आणि तिथं घोषणा दिली, जय भवानी जय शिवराय. ही घोषणा देणारे सुद्धा बाबासाहेब आहेत.
आणि आज आम्ही प्रत्येक महापुरुषाला वेगवेगळ्या जातीत वाटून घेतलंय. कोणीतरी उठतंय आणि म्हणतंय की न्हाव्यांनो मराठ्यांच्या दाढ्या करायच्या नाही. मला तर आश्चर्य वाटलं की नेमकं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कोणत्या आधारावर घेतायत? छत्रपती शिवाजी महाराजांचं जाऊ द्या हो, महात्मा फुलेंचा समतेचा लढा हा कसा पुढे नेणार हे लोक? अहो, एक न्हावी शिवा काशीद छत्रपती शिवाजी महाराजांसाठी मरणाला सामोरं गेला हो. ही निष्ठा महाराजांच्या स्वराज्यात होती. आणि आता निष्ठेच्या गप्पा मारणाऱ्यांनी, आदर्श मार्गे जाणाऱ्यांनी आम्हाला भेदाभेद शिकू नये. आमचा आणि ओबीसी असो, मराठा असो, आमच्या बहुजन समाजाचं खूप मोठं नातं आहे हो. आणि हा मोठं नातं असणारा या राजकीय पक्षांनी तोडण्याचा प्रयत्नच करू नये. आणि ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे राजकारण करतायत, ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जय भवानी जय शिवराय म्हणून फक्त शिवाजी महाराजांना निवडणुकीपुरतं वापरतायत, त्यांनी तर अशा अजिबातच बाता मारू नयेत. आणि कोणत्या आधारावर तुम्ही मराठा ओबीसी वाद निर्माण करणार हो? कोणत्या आधारावर? महाराजांसोबत प्रत्येक लढणारा मावळा कोण होता? तानाजी मालुसरे, येसाजी कंक कोण होते? ज्यांनी शिवाजी महाराजांना साथ दिली त्यांचं आमचं नातं तुमचं आहे त्यांच्याशी आम्हाला माहित नाही. म्हणजे एवढा मोठा आदर्श राजा असणारा त्या राजाच्या नावानं आज आमची माती भडकवण्याचं काम चालू आहे.